शेतकरी मित्रांनो, आज आपण मल्चिंग पेपर अंथरण्याच्या, गाडण्याच्या महत्त्वाच्या काही सोप्या पद्धती आहेत ना, ह्या जाणून घेणार आहोत. त्याचं कारण आपण आपल्या शेतीमध्ये बाराही महिने भाजीपाला, वेलवर्गीय, तरकारी, फळपिकं यांची लागवड करतो. त्यासाठी लागतो आपल्याला मल्चिंग पेपर. आणि हा मल्चिंग पेपर घेतल्यानंतर आपण जर नीट अंथरला नाही, गाडला नाही तर पुढे जाऊन काय होतं, बरेच शेतकरी असं म्हणतात की आम्ही मल्चिंग पेपरवर पिकं केली पण मल्चिंग पेपरमुळं आमचं कमी उत्पादन निघालं, ह्या मल्चिंग पेपरमुळं आमच्या भरपूर लागवड केलेल्या रोपांची पिकांची मर झाली. मग प्रत्येक विभागानुसार, प्रत्येक भागानुसार प्रत्येक शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीने मल्चिंग पेपर गाडत असतो. म्हणूनच मी काही सोप्या पद्धती तुम्हाला सांगतोय. पहिली पद्धत तुम्हाला सांगायची झाली तर मल्चिंग पेपर आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने अंथरणं गरजेचं आहे. त्याचं कारण आपल्याला जिथं दहा बंडल लागतात तर तिथं आपल्याला सात ते आठ बंडल लागतात. त्याचबरोबर मल्चिंग पेपर हा ट्रॅक्टरच्या सहाय्याने अंथरल्यामुळं रोल व्यवस्थित खाली उतरला जातो आणि टाईट फिट आपला रोल आहे तर हा गाडला जातो. मल्चिंग एकदम टाईट फिट राहतं. दोन्ही बाजूनी ज्या खाचा तयार होतात त्यामध्ये प्रत्येक जो काय मल्चिंग पेपर आपण अंथरणार आहोत हा पेपर गाडला जातो समांतर आणि एकदम योग्य पद्धतीने मल्चिंग पेपर आपला ट्रॅक्टरच्या सहाय्याने अंथरला जातो. दुसरी महत्त्वाची पद्धत तुम्हाला सांगायची झाली मल्चिंग पेपर गाडण्याची तर यामध्ये दोन पद्धती आहेत. पद्धती एकच, माणसांच्या सहाय्याने मल्चिंग पेपर गाडणे, पण यामध्ये दोन पद्धती कशा, प्रत्येक विभागानुसार, भागानुसार कशी. आता काही शेतकरी मल्चिंग पेपर गाडताना काय करतात, माणसांकरवी गाडतात. पण माणसांकरवी गाडते वेळी काय करतात की बेडला आधी दोन खाचा मारल्या जातात. या खाचेमध्ये पुढे एक माणूस मल्चिंगचा रोल घेऊन जातो. जी दोन माणसं राहतात तर ही मल्चिंगचा आपला जो काय बंडल आहे तर एका याच्या एका बाजूला दुसऱ्या बाजूला पाय ठेवतात आणि खोऱ्याच्या साहाय्याने पूर्ण मल्चिंग हा झाकून घेतात. म्हणजे टाईट फिट मल्चिंग पेपर आपल्याला लागतो. आता त्यातली दुसरी पद्धत माणसांकरवी सांगायची झाली, काही शेतकरी काय करतात की फक्त रोल घेऊन चाललेत, मागं दोन माणसं आहेत, पण पाच पाच फुटाव दहा दहा फुटाव फक्त ह्या बाजूने ह्या बाजूने एक ढीग मारतात, डेपो मारतात मातीचा आणि आपली रोपांची लागवड करतात. ह्या झाल्या तीन महत्त्वाच्या पद्धती. तुमच्या भागामध्ये मल्चिंग पेपर अंथरण्याची गाडण्याची कोणती पद्धत आहे ही कमेंट्स मला करा. आता हा मल्चिंग पेपर टाईट फिट तुम्हाला गाडायचा असेल एकतर ट्रॅक्टरचा वापर करा आणि दुसरी पद्धत तुम्हाला माणसांकरवीच दोन्ही बाजूने मल्चिंग पूर्णपणे गाडून गेला पाहिजे, बेड आपला झाकला पाहिजे, तरच तुम्हाला उत्पादन भरघोस मिळतं. अन्यथा काय होतं, वारं वावधान आलं मल्चिंग पेपर उडून जाऊ शकतात. त्यामुळं जागच्या जागी डेपो मारण्यापेक्षा, ढीग लावण्यापेक्षा पाच पाच दहा दहा फुटाच्या आपण मल्चिंग पेपर टाईट फिटच अंथरणं गरजेचं आहे.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मल्चिंग पेपर काढण्याच्या सोपी महत्त्वाची पद्धत ही माहिती आवडली. तुमच्या भागात, तुमच्या विभागात मध्ये तुम्ही कशा पद्धतीने मल्चिंग पेपर काढता ही कमेंट्स मला नक्की करायची. येणाऱ्या दोन दिवसामध्ये आपण मल्चिंग पेपर कोणता घ्यावा, कसा घ्यावा, मल्चिंग पेपरचे प्रकार किती आहे, होलसहित मल्चिंग, विदाऊट मल्चिंग होलसहित याचे व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येणार आहे. ही माहिती आवडली असेल ना, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुम्ही हे आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.